छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, नरवीर चिमाजी अप्पांचा, जय जिजाऊ, जय भवानी.
नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मीरा भाईंदर परिसरातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक असलेल्या जंजिरे धारावी किल्ला व चौक येथील चिमाजी अप्पा अश्वारूढ पुतळा परिसरात 19 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी दीपोत्सव सोहळ्याचे आयोजन जंजिरे धारावी किल्ला जतन समिती तसेच शहरातील सर्व शिवभक्तांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या उपक्रमाचा उद्देश गडकिल्ल्यांचे संवर्धन, ऐतिहासिक वारसाचे जतन आणि तरुण पिढीत स्वराज्याच्या मूल्यांची जाणीव जागवणे हा आहे. जंजिरे धारावी किल्ला परिसर स्वच्छता करण्यात आली. तसेच किल्ल्याच्या वरच्या भागातील नरवीर चिमाजी अप्पांच्या अश्वारूढ पुतळा परिसरात शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते दिवे लावण्यात आले. ऐन दिवाळीत येथील परिसरात वीज बंद असल्यामुळे अंधार पसरला होता व रोषणाई केली नसल्यामुळे शिवभक्तांनी नाराजी व्यक्त केली. जाणून घेऊया त्यांचे काय म्हणणे आहे.
नमस्कार, जय शिवराय. आज रविवार 19 तारीख. आज आपल्या जंजिरे धारावी किल्ल्यावरती दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे. दीपोत्सवाचा कार्यक्रम हा आपण गेले 6 ते 7 वर्षापासून दर दिवाळीला पहिला दिवा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो, किल्ल्याला अर्पण करतो, वीर जवानांसाठी अर्पण करतो, हुतात्मा दिलेल्या मावळ्यांसाठी अर्पण करतो. ही भावना घेऊन आम्ही दरवर्षी किल्ल्यावरती हा दीपोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करतो. किल्ल्यावरतीच करण्याचं महत्त्व हे आहे की किल्ल्यानीच आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. किल्ल्याला त्याचं गतवैभव प्राप्त होण्यासाठी आपण ही संवर्धन मोहीम वगैरे राबवून आज आपण शासनाकडे पाठपुरावा करून त्याचं नूतनीकरण व्हावं, किल्ला पूर्वीसारखा व्हावा, त्याला गतवैभव प्राप्त व्हावं, हीच एक भावना घेऊन आम्ही गेले कित्येक वर्ष या किल्ल्याचं, जंजिरे धारावी किल्ल्याचं संवर्धन, स्वच्छता मोहीम, जनजागृती करतोय. आज दुर्दैव या गोष्टीचं वाटतंय, एकीकडे सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ या बॅनरवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा फोटो, त्यांच्यासमोर देवाभाऊ हात जोडून आहेत आणि आज आपल्या या गडकिल्ल्यांची परिस्थिती काही आहे. खरं महाराजांचं वैभव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत. आज आमच्यावरती दुर्दैवाची गोष्ट आलेली आहे, प्रशासनाकडे त्यांच्याच सरकार असून पण प्रशासनाकडे आम्हाला विनवण्या करायला लागतात की किल्ल्यावरती आम्हाला दीपोत्सवाचा कार्यक्रम करायचा आहे आणि तुम्ही साफसफाई करा. शेवटी 7 दिवस आम्हाला गोल गोल फिरवून गोल गोल फिरवून आज आमच्यावरतीच वेळ आली हा किल्ला साफ करायची. ते आमचं कर्तव्यच आहे. पण आज आम्हाला इथे अनेक काही गोष्टी किल्ला साफ करताना दिसले. जनावरं आहेत, साप आहेत, लहान मुलं पण येतात संवर्धन करायला. ह्याच्यासाठी प्रशासनाची आम्हाला मदत पाहिजे होती, ती भेटली नाही. हे आमचं दुर्दैव आहे. एकीकडे प्रशासनाने आता किल्ले बांधणीच्या स्पर्धा पण राबवलेल्या आहेत. आनंद आहे किल्ले बांधणीच्या स्पर्धेने लहान मुलांमध्ये ते एक महाराजांची प्रेरणा वगैरे जागीच होते. पण खरं जे गडकिल्ले आहेत त्यांची आजची परिस्थिती ही पण महाराजांची गडकिल्ले आहेत त्यांची परिस्थिती आपण दाखवली पाहिजे लोकांना. आणि गड संवर्धनासाठी शासनाने प्रत्येक शाळेतली मुलं दिवाळीच्या सुट्टीमध्ये महानगरपालिकेच्या ज्या ज्या हद्दीमध्ये किल्ले आहेत तिकडे तरी पाठवलीच पाहिजे. आज किल्ल्यांवरती हे बघा, इथे दारूच्या बिअरच्या बाटल्या सापडत आहेत, सिगरेटचे पॅकेट सापडत आहेत, एनर्जी ड्रिंक सापडते, अक्षरशः कॉन्डमची पॅकेटं देखील किल्ल्यावरती सापडत आहेत. हे आपलं दुर्दैव आहे. आज हे यूज झालेले कॉन्डम आज आम्ही उचलतोय, हे आमचं दुर्दैव आहे, हे सरकारचं दुर्दैव आहे. हे निषेध करण्याहून खूप मोठी गोष्ट आहे. सगळे नालायक अधिकारी ह्या प्रशासनामध्ये महानगरपालिकेमध्ये बसलेले आहेत, त्यांच्यामुळे आज ही वेळ आलेली आहे किल्ल्यांवरची. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंत्या करायच्या, ह्या त्या करायच्या आणि किल्ल्यांवरती ही परिस्थिती आहे. लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला अधिकाऱ्यांना. खुर्चीवरती बसू नका, राजीनामे द्या तुम्ही लोकांनी.